बॅनर काढले ना त्याची.
अरे अरे, आपको कहीं कभी देखा है मैंने थोड़ी देर पहले.
ते लाईन तिकडे ठेव.
Yes, yes, yes.
भाऊ थांबा.
काय प्रश्न विचारत आले, काय चौकशी?
त्यांची एक प्रश्नावली आहे, त्या पद्धतीने जे अ, चौकशीमध्ये अ, व्हिडिओ क्लिप बघून ते ज्या- जे काही अ, निष्पन्न होईल त्या पद्धतीने जे प्रश्न विचारतात त्याच्या प्रश्नाचं स- उत्तर त्यांना अ, देतो आहे आणि निश्चितपणाने त्यांनी या पुढील काळामध्ये अजून काही प्रश्न त्यांनी विचारायचं ठरवलेलं आहे, त्या प- प्रश्नाचे उत्तरं निश्चितपणाने दिले जातील. पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका आमची आहे.
साधारण किती प्रश्न आहेत आणि कशा स्वरूपाचे प्रश्न?
नाही, अ, निश्चितपणाने आता ते अ, तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचं काम बघता, ते इलेक्ट्रॉनिक्स मीडियावरती आलेली क्लिप आहे, त्या पद्धतीने जे प्रश्न असतील ते देतोय उत्तर.
आता परत कधी बोलवलं?
परत कधी बोलवणार आहे?
अ, व- उद्या आहे, परवा आहे.
अच्छा.
अ, ज- उद्या अ, उद्याची वेळ दिलेली आहे, परवा आहे.
नाही, फक्त तुम्हाला का तुमच्या बरोबर जे व्हिडिओमध्ये जेवढे होते सगळ्यांना बोलवलेलं आहे?
त्यांचं मला सांगता येणार नाही. माझं मी स- सांगू शकतो की मला उद्या बोलवलं.
भाऊ भाऊ एक मिनिट.
दादा भुसेंना बोलून दोन दिवस झाले, आता सीडी न्यूज झाले.